नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या रोज होणाऱ्या भेटींचं सविस्तर वार्तांकन करणं ही आता मीडियाची सवय होऊन बसलेली आहे. त्यासाठी तासनतास दोन्ही बंधूंच्या घराबाहेर ताटकळत उभं राहणं, त्यावर तासनतास बातम्या करणं, त्यांच्या भेटीच्या तारखांची जंत्री मांडणं हा आता दिनक्रम बनला आहे. पुन्हा एकदा राज ठाकरे हे रविवारी उद्धव ठाकरे यांच्या घरी स्नेहभोजनासाठी गेले. मग शिवतीर्थाहून राज ठाकरे निघाले, ते मातोश्रीत दाखल झाले, इथपर्यंत संपूर्ण घटनाक्रम दाखवला गेला. मातोश्रीच्या गेटजवळ आल्यानंतर राज ठाकरेंनी हळूच काच खाली घेतली आणि मीडियाने ताबडतोब बूम गाडीजवळ नेले. तेव्हा राज ठाकरे म्हणाले की दिवस भरला का, आता कामाला लागा. तेव्हा कुणीतरी विचारलं की महापालिका निवडणुका, तेव्हा राज ठाकरे म्हणाले आई आहे बरोबर, तेव्हा समजून घ्या. तेव्हा पत्रकारांनी हो हो म्हणत पुढे काही विचारलं नाही. राज ठाकरे काच खाली घेत निघून गेले.
हां, दिवस भरला ना तुमचा? आता लागा कामाला.
महापालिकेच्या.
कसल्या महापालिकेची? आई आहे बरोबर, थोडं समजून घ्या. येस.
आपण बघतोय राज ठाकरे यांनी हे स्पष्ट.
या दोन बंधूंना एकत्र आणण्याचा चंग याच मीडियाने बांधलेला आहे. पण त्यासाठी किती वेळ द्यावा, आपला निदान स्वाभिमान तरी जपावा असं कुणाला वाटत नाही. आमची बातमी देऊन तुमचा दिवस भरण्याची वेळ आली आहे असंच एक प्रकारे राज ठाकरे यांनी मीडियाला सुनावलं. याबद्दल मीडियाला काही वाटलेलं नाही. लाज सोडायचीच ठरवली असेल तर त्याला काय करणार? सकाळी संजय राऊत यांच्या घराबाहेर, मग दिल्लीत असो की मुंबईत, हाच मीडिया ताटकळत उभा असतो. त्यांना मग दिवसभरात घडलेल्या विविध बातम्यांची माहितीच एक प्रकारे हा मीडिया देतो आणि कोण कोण काय काय बोललं हे सांगतो. त्यावर संजय राऊत प्रतिक्रिया देतात, त्या घेऊन मीडिया निघतो. मग त्यांना कुणी झेडकारलं, हडतूड केलं तरी त्यांना फरक पडत नसावा. तिथे लिहिल्या दिल्या जाणाऱ्या शिव्या, अपशब्द चवीने दाखवले जातात. मागे तुम्हाला आठवत असेल की पाच जुलैला राज आणि उद्धव हे बंधू एका मंचावर प्रथमच एकत्र आले. तेव्हा मीडियातील काही व्हिडिओ समोर आले होते. त्या ते दोन्ही बंधू मंचावर येताच पत्रकारांनी आपापल्या कार्यालयात जल्लोष साजरा केला होता. अजब प्रकारची पत्रकारिता पाहायला मिळाली. किती एखाद्या विषयासाठी वाहवत जायचं याचं तरी भान असलं पाहिजे की नाही. रोज दोन्ही बंधू कुठे भेटतील न भेटतील त्याच्या बातम्यांसाठी छाती फुटेस्तोवर धावण्याची नेमकी काय गरज आहे? आपण म्हटलं म्हणून दोन पक्ष दोन नेते एकत्र येतात का? आपण म्हटलं म्हणून अमुक एखादा पक्ष निवडणूक जिंकतो का? याचं भान तरी मीडियाला राखावं लागेल.
Mumbai Metro तीनची मार्गिका पूर्णपणे सुरू झाल्यानंतर त्याविषयी अनेकांनी कौतुकोद्गार काढले. उद्योगपती आनंद महिंद्र यांनी या प्रकल्पाचं त्यावेळी कौतुक केलंच, पण ते तेवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी या प्रकल्पासाठी कठोर मेहनत घेणाऱ्या I S अधिकारी अश्विनी भिडे यांचंही कौतुक केलं. अश्विनी भिडे यांची दूरदृष्टी, त्यांचा त्याग, त्यांची चिकाटी यामुळे मुंबईकरांच्या जीवनात एक मोठा बदल झाला असं म्हणत अश्विनी भिडे या खऱ्या अर्थाने एक आदर्श व्यक्ती आहेत अशी टिप्पणी केली. आनंद महिंद्र हे नेहमीच वेगळे काही होत असेल तर त्याबद्दल अत्यंत सकारात्मक पोस्ट टाकत असतात. कुठेही खवचटपणा, नकारात्मकता त्यांच्या पोस्टमध्ये दिसत नाही. एखाद्या व्यक्तीने संशोधनातून नवं काही घडवलं तर त्याची पाठ थोपटायला ते कमी करत नाही. याच अश्विनी भिडे यांची बदली तत्कालीन महाविकास आघाडीचं सरकार असताना म्हणजेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झाली होती. त्यांना मेट्रोच्या कामातून हटवण्यात आलं होतं. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर पुन्हा एकदा त्यांना मेट्रोची जबाबदारी सोपवण्यात आली. तेव्हा मेट्रोच्या स्टाफनं त्यांचं जल्लोषात स्वागत केलं होतं. कर्तबगार Marathi माणसाचं कौतुक एका अमराठी माणसानं केल्याचंही उदाहरण आहे. पण त्या Marathi माणसाचं कौतुक तर राहू द्या, त्या कर्तबगार Marathi अधिकाऱ्याची बदली करून प्रकल्पात खोडा घालण्याचं काम केलं गेलं होतं. मराठीचे आपणच कैवारी असल्याचे जे दाखवलं जातं त्याची ती थट्टा नाही तर काय म्हणायची. त्यापेक्षा आनंद महिंद्र यांच्यासारख्या अमराठी पण कर्तबगारीची कदर असलेल्या माणसाचं कौतुक करायला हवं. तालिबानचे एक परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्तकी भारत दौऱ्यावर आलेत. त्यांनी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. त्यानंतर भारतातील तथाकथित पुरोगामी आणि सरकारच्या विरोधकांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रातले सुद्धा काही पुरोगामी अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्यक्त करतायत. या निमित्ताने या सगळ्या तथाकथित पुरोगामी, तथाकथित विचारवंतांच्या कसरती करायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. या मंत्र्यांनी घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश मिळाला नाही. अफगाणिस्तानतर्फे काही तांत्रिक कारणामुळे हे शक्य झालं नसल्याचं सांगण्यात आलं. अर्थात ही नामी संधी कशी सोडायची म्हणून विरोधकांनी काऊर माजवायला सुरुवात केली. मोदी सरकारनं महिलांवर होत असलेला अन्याय कसा काय सहन केला अशा प्रकारची टीका करत तेवढाच मोदी विरोधातला कंड शमवण्याचा प्रयत्न केला. मुळात हे सगळे विरोधक, पुरोगामी विचारवंत, पत्रकार यांची या निमित्ताने गोची झालेली आहे. त्यांना विरोध करण्यासाठी एक खांदा लागतो, त्यावर बंदूक ठेवली की मग हवा त्यावर निशाणा साधता येतो. त्यांनी तालिबानच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारवर निशाणा साधला. महिलांवर कसा अन्याय होतोय हे रडगाणं त्यांनी सुरू केलं. याच तालिबानकडून महिलांवर शरियानुसार जी बंधनं त्यांच्या देशात म्हणजे अफगाणिस्तानात लादली गेली आहेत त्यावर हे तथाकथित पुरोगामी विचारवंत एक शब्दही बोलत नाही. किंबहुना भारतात मागे पहिले हिजाब फिर किताब नावाचं एक आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. त्यावेळी या सगळ्या मंडळींनी त्या आंदोलनाला समर्थन दिलं होतं.
कारण अर्थातच मोदी विरोध. मोदींच्या विरोधासाठी हे विचारवंत बुरख्याचं समर्थन करतील तर कधी तालिबानचा विरोध पण करतील. त्यांच्या एवढ्या कोलांटुड्या माकडही मारू शकत नाही. रविवारी मात्र याच तालिबानी मंत्र्यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा महिलांना त्या पत्रकार परिषदेत प्रवेश होता. आता मात्र हा महिला पत्रकारांचा विजय म्हणून या विरोधकांनी, तथाकथित विचारवंतांनी बोलायला सुरुवात केली. महिला पत्रकारांना प्रवेश मिळाला म्हणून त्यांनी सरकारचं कौतुक केलेलं नाही. इराणमध्ये बुरख्याविरोधात अनेक महिलांनी आंदोलन केलं तेव्हा ही मंडळी चिडीचूप होती. ही मंडळी कधी महिलांच्या अधिकारासाठी भांडताना दिसतील, पण कधी आपल्या सोयीचं नसेल तर त्या महिलांना बंधनामध्ये ढकलण्यातही मागे पुढे बघणार नाही. दुटप्पीपणाचा यापेक्षा वेगळा नमुना आपल्याला पाहायला मिळणार नाही. सध्या मृण्मयी देशपांडे यांच्या मनाचे श्लोक या फिल्मवरून वादंग माजला आहे. या चित्रपटाच्या नावामुळे समर्थ रामदास स्वामी यांचा अपमान होत आहे असा दावा करत हा चित्रपट अनेक ठिकाणी प्रदर्शित होत असताना थांबवण्यात आला. त्याविरोधात रोष व्यक्त केला गेला. मुळात या चित्रपटाची कथा समर्थ रामदास स्वामींशी किंवा त्यांच्या मनाचे श्लोक याच्याशी संबंधित नाही, पण त्यातील पात्रांच्या नावावरून चित्रपटाचं नाव बेतलंय. महत्त्वाचं म्हणजे चित्रपट विरोधात जो संताप आहे त्याबद्दल काही पुरोगामी मंडळींनी धाव घेतली आणि त्या नावाचं समर्थन केलं. आजचा काळ हा अधिक संवेदनशील आहे. शिवाय जर मनाचे श्लोक याचा थेट संबंध खऱ्या मनाच्या श्लोकांशी नसेल तर केवळ जुळवून आणण्यासाठी ते नाव देण्याचा अट्टहास कशासाठी? त्यातील मुलीचं नाव मनवा आहे आणि मुलाचं नाव श्लोक, त्यावरून मनाचे श्लोक असं ओढून ताणून चित्रपटाचं नाव तयार केले गेलेलं आहे. एरवी समर्थ रामदासांवर खालच्या भाषेत टीका करणारी काही पुरोगामी मंडळी आता मात्र समर्थ रामदासांच्या मनाचे श्लोकसाठी धावून आलेले दिसतात. आश्चर्य त्याचंच आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.